जालना शहरातील नीलमनगर भाग, रात्री अकराच्या सुमारास एक व्यक्ती कंपाऊंडवरून उडी मारून आत येतो. हातातील बॉटलमध्ये आणलेले ज्वलनशील पदार्थ एका गाडीवर टाकतो आणि गाडीला आग लावतो. आगीचा भडका उडतो. त्यानंतर हा युवक कंपाऊंडवरून उडी मारून निघून जातो. आजूबाजूचे लोक येतात आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. आग विझते आणि लक्षात येतं, ज्या गाडीला आग लावण्यात आली ती गाडी ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारेंची होती. ही घटना महाराष्ट्रभर ब्रेकिंग न्यूज ठरते. मराठा ओबीसी आंदोलक काही दिवसांपर्यंत एकमेकांवर टीका करीत होते. कालपर्यंत ते एकमेकांच्या समाजाच्या लेकीबाई काढण्यापर्यंत गेलं आणि आता लोकांनी हातात शस्त्र घेतली आहेत. ते जाळपोळ करतायत. कोयत्याची भाषा सुरू आहे. हाबूक ठोकून चिथवण्याचं काम केलं जाते. घरं जाळण्याची भाषा जाहीरपणे बोलली जाते. मराठवाड्यात असं का होतंय? वाघमारे यांची गाडी कुणी जाळली? त्यांनीच ही गाडी जाळली का, की त्यामागे मनोज जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांचा काही हात आहे, की वाघमारे यांनीच ही गाडी जाळून टाकली? इथपर्यंत चर्चा घडतायत. काय आहे सगळं राजकारण, का होते अशी चर्चा, यावरच हा खास व्हिडिओ. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटमधील नोंदीनुसार कुणबी जातीचे दाखले दिले तेव्हापासून मराठवाडा धुमसतोय. या गॅजेटमधील नोंदीनुसार बंजारा, वंजारा, धनगर, नावी, धोबी समाजाला देखील एस टी आरक्षण द्या अशी मागणी आतापर्यंत प्रत्येक शहरातून होते. त्यासाठी मोर्चे निघतायत. प्राध्यापक लक्ष्मण हाके, Nawnath waghmare यांनी बीड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या सभाही घेतल्या, मोर्चे काढलेत. या सभा आणि मोर्चांमधून त्यांनी मराठा समाजाविषयी आणि काही लोकप्रतिनिधीविषयी अत्यंत खालची भाषा वापरली. त्यामुळे समाजात संताप वाढवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय. हाके यांनी तर मराठा समाजाच्या मुली आता ओबीसीच्या मुलांना द्याव्यात असे जाहीर आव्हान देत समाजाच्या स्वाभिमानावर घावा घातलाय. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, आष्टीचे आमदार सुरेश धस, बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्याबद्दल बोलताना तर त्यांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या. त्यामुळे समाजात लक्ष्मण हाके, Nawnath waghmare यांच्याबद्दल प्रचंड असंतोष खदखदतोय. हे कमी म्हणून की काय, पण काल जालन्यात धनगरांना एसटीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले दीपक बोराडे यांनी तर धनगरांना फसवणाऱ्यांची घरं जाळा, नेपाळमध्ये जे झालं त्या पलीकडे घडवा असे आव्हान करीत त्यात आणखीन भर घातली. ह्याच उपोषणकर्त्याला भेटण्यासाठी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित गेले होते. माजलगावच्या आमदारांनी पाठिंब्याचं पत्रही दिलं. रावसाहेब दानवेंनीही पाठिंबा असल्याचं सांगितलंय. म्हणजे एकूणच काय, तर उपोषणकर्ता जो बोलतोय त्याला सगळ्यांचा पाठिंबा आहे. मराठवाड्याचा नेपाळ झाला तरी आमची आमदारकी शाबूत राहू द्या असं तर या लोकप्रतिनिधींना यातून म्हणायचं नाही. बरं ते जाऊ द्या. तिकडून दूरवरून मुंबईतून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते जालन्यात आले. त्यांनी तर हा माहोल आणखीनच बिघडून टाकला. मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाडीवर हल्ल्याचा प्रयत्न केला. अंतरवालीतील काही लोकांनी सत्कार केल्यानंतर सदावर्तेंनी तर आता थेट अंतरवालीत येण्याची भाषा केली आहे.
त्यामुळे येणाऱ्या काळात संघर्ष कुठल्या टोकाला जाईल हे लक्षात येतं. या चर्चा सुरू असताना ओबीसी आंदोलक Nawnath waghmare यांची गाडी जाळण्यात आली. त्यानंतर वाघमारे म्हणाले, हा सगळा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे आणि शरद पवारांच्या विरोधात बोलतो. सत्य बोलणाऱ्यांच्या विरोधात अशा गोष्टी होत असतात. तुम्ही जर अशा प्रकारे गाड्या जाळत असाल तर आमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या गाड्या जाळल्या तर आश्चर्य मानून घेऊ नका. त्यामुळे तुम्ही अशी चुकीची काम करू नका. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हा गुन्हा जरांगेंच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शेमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवार, एकनाथ शिंदेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. कारण मी या लोकांच्या विरोधात बोलतोय, सत्य बोलतोय, ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय. त्यामुळे त्यांनी केलेलं हे कट कारस्थान आहे, असा आरोप वाघमारेंनी केलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात जरांगे समर्थकांच्या गाड्याही लक्ष्य होऊ शकतात आणि असं झालं तर मग अराजकता काय असते हे लोकांना उघड्या डोळ्यांनी पाहावं लागणार आहे. त्याचा ट्रेलर लोह्यात दिसलाच आहे. हे सगळं घडत असताना पोलीस प्रशासन काय करतंय हे पाहायचं झालं तर उत्तर येईल, प्रशासन काहीच करत नाही. मराठा आंदोलकांनी लक्ष्मण हाकेची जीभ छाटण्याची भाषा केली. लक्ष्मण हाकेंनी मराठा समाजाच्या मुलींबद्दल आक्षेपार्ह विधान केलं. वाघमारेंनी इथल्या लोकप्रतिनिधींवर अत्यंत खालच्या भाषेत टीका करीत त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संताप निर्माण करण्याचं काम केलं. इकडून एकाने दांडके काढण्याची भाषा केली, लगेच तिकडून कोयत्याची भाषा झाली. धनगर आरक्षणासाठी उपोषणास बसलेले बोराडे म्हणतात, धनगरांना फसवणाऱ्यांची घरं जाळा, नेपाळमध्ये झालं त्या पलीकडे घडवा. त्याचाच भाग म्हणून आता वाघमारेंची गाडी जाळण्यापासून ही सुरुवात झाली का? गाडी जाळणारा कोण होता, त्यानं हे कृत्य का केलं, हे सत्य बाहेर आलं तर त्याचे आणखीन परिणाम होणार आहेत. गाडी जाळणारे जर मनोज जरांगे समर्थक असतील तर त्यांच्यापासून आणखीन कोणी प्रेरणा घ्यायची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर हा प्रसिद्धीचा स्टंट असेल तर असे अनेक स्टंट येणाऱ्या काळात बघावे लागू शकतात. त्याचा परिणाम सामान्य माणसांना भोगावे लागणार आहेत. समाजात घडणाऱ्या या घटनांमुळे सोशल मीडियावर दोन्ही बाजूचे समाज बांधव आगीत तेल ओतण्याचे काम करतायत, एकमेकांची आई बहीण काढतायत. नेते आंदोलकांच्या मुलींचे फोटो मॉर्फ केले जात आहेत, त्यातून मोठा उद्रेक होण्याची शक्यता आहे. परंतु पोलीस प्रशासन कुठलीही खबरदारी घेताना दिसत नाही. जणू हे घडायलाच हवं असं पोलिसांना वाटतंय की पोलिसांचे हात कुणी बांधलेत. येत्या महिन्याभरात स्थानिकच्या निवडणुका होऊ घातल्यात. अठ्ठावीस सप्टेंबरला बीडमध्ये छगन भुजबळांचा मोर्चा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना खत पाणी घालण्याचं काम होतंय हे नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, मराठवाड्यातील परिस्थिती दिवसेंदिवस बिघडवायला कोण कारणीभूत आहे? आम्हाला कमेंट करून तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.